पुष्कळ लोकांना हेच ठाऊक नाही आहे, पुष्कळ लोकांना हेच ठाऊक नाही आहे की आपल्याला हे सगळं शरीर दिलंय कशासाठी. हात, पाय, नाक, कान, डोळे हे सगळं आपल्याला दिलंय कशासाठी? हे देवाने दिलं हे भांडवल आहे. देवाने दिलेलं हे भांडवल आहे आणि या भांडवलाच्या जोरावर आता आपल्याला व्यापार करायचा, हे पहिलं लक्षात ठेवायचं. आता तुम्ही म्हणा देवाने आम्हाला, देव आम्हाला मान्य नाही, निसर्गाने म्हणा, ते शब्द काही म्हणा तुम्ही, निसर्गाने म्हणा, अज्ञात शक्तीने म्हणा, परमेश्वराने काही म्हणा, पण हे शरीर आपल्याला मिळालेलं आहे आणि हे शरीर जे मिळालेलं आहे ते भांडवल आहे. हे भांडवल. आता या भांडवलाचा वापर कसा करायचा, म्हणजे व्यापार कसा करायचा आणि नफा मिळवायचा का तोटा, म्हणजे सुख मिळवायचं का दुःख, हे तुझ्या हातात आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचं शिक्षक. एका सावकाराने <clears throat> बरेच पैसे मिळवले आणि शेवटी त्याला असं वाटलं आता आपण काशीला जावं, म्हणून त्याला 4 मुलगे होते. त्या 4 मुलांना त्यांनी प्रत्येकाला 1-1 लाख रुपये त्यांनी बक्षीस दिलं. ते म्हणा तुला मी 4 मुलांना 4 1-1 लाख रुपये दिले. त्यावेळेचे 1-1 लाख रुपये बरेच होते. आता त्याला काय विशेष नाही, आता 1 कोटीची भाषा आहे. तर प्रत्येकाला 1 लाख 1 लाख असे प्रत्येकाला दिले आणि तो काशीला निघून गेला. आता जो सर्वात मोठा भाऊ होता, 4 भावामधला जो मोठा भाऊ होता, त्याने ते 1 लाख रुपये एक महिन्यातच खर्च केले. चैन चंगळ, मौज मजा, रेव पार्टी सगळे खर्च करून टाकले, कळलं की नाही, आणि कफलक झाला. दुसरा भाऊ होता, त्याने 1 लाख रुपये त्यावेळेला त्या बँका बिंका नव्हत्या, त्यांनी पुरून ठेवले. का तर ते व्यवस्थित राहावे म्हणून त्यांनी ते पुरून ठेवले. तिसरा जो होता त्याने बँकेत ठेवले. आणि चौथा जो होता त्यांनी सुंदरपैकी बिझनेस, व्यवसाय, उद्योग त्याने सुरू केला आणि त्याच्यामध्ये खूप नफा मिळवला आणि तो कोट्याधीश झाला. आता या 4 भावामध्ये चारही भावांना 1 लाख रुपये सारखे दिलेले. सगळ्यांची बुद्धी जवळजवळ देवाने तरी देताना सारखीच दिलेली होती, पण त्या बुद्धीचा वापर कसा करायचा हे देव येऊन सांगत नाही. तू बुद्धीचा वापर असा कर तसा कर, हे देव येऊन सांगत नाही. कुठल्याही देवाने आतापर्यंत तुम्हाला सांगितलं हात वर करा की मला अमुक कर आणि तमुक करून सांगितलं, हे करू नको ते करू नको, देव येऊन तुम्हाला कधीही सांगणार नाही. सांगणारे फक्त एकच, सद्गुरू, बाकी कोणी सांगणार नाही. कळलं की नाही? आणि आपले पालक जर शहाणे असतील तर, पुन्हा शहाणे सुद्धा पालक पाहिजे, तर पालक शहाणे असतीलच असं नाही. पण सांगायचा मुद्दा असा, शिक्षक चांगले शिक्षक असतील तर सांगतील, पण आता दुर्मिळ झाले शिक्षक, चांगले सुद्धा दुर्मिळ झाले. हे मी काय सांगतोय की देव तुम्हाला येऊन सांगणार नाही, म्हणून देवापेक्षा सद्गुरू मोठे जे म्हणतात ना, त्याचं कारण ते आहे. लोकांना समजत नाही ते, लोकांना असं वाटतं हे काहीतरी अंधश्रद्धा सांगतात, तसं नाही. देवापेक्षा सद्गुरू मोठे का? तर देव तुम्हाला तुमच्या जीवनात ढवळाढवळ करत नाही, तो तुम्हाला काही देत नाही, तुमच्याकडून काही घेत नाही. हा एक जीवनविद्येचा सिद्धांत लक्षात ठेवा. देव तुमच्याकडून काही घेत नाही आणि तुमच्याकडून तुम्हाला तो काही देत नाही, हे लक्षात ठेवायचं. बुद्धीचा वापर करायला शिका. तुम्ही बुद्धीचा जेवढा वापर कराल ना, तेवढी बुद्धी तीक्ष्ण आणि सूक्ष्म होईल, तिला धार चढेल, नाहीतर ती गंजून जाईल, नाहीतर ती गंजून जाईल, हे लक्षात ठेवा. म्हणून अंधश्रद्धेने, दैववादाने, प्राक्तनवादाने, प्रारब्धवादाने, नशीबवादाने बुद्धी गंजायला लागते, बुद्धी गंजायला लागते. आणि बुद्धी एकदा गंजायला लागली ना की मग जीवनालाच गंज चढतो, जीवनालाच गंज चढतो आणि जीवन फुकट जातं. म्हणून ह्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला देवाने जे दिलेलं आहे त्याचा वापर योग्य पद्धतीनेच व्हायला पाहिजे, अयोग्य पद्धतीने होता कामा नये. आणि म्हणून देवाने दिलेली बुद्धी, देवाने दिलेलं मन, देवाने दिलेलं चित्त, देवाने दिलेला अहंकार, देवाने दिलेली ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, हे सगळे फार महत्वाची आहेत, महत्वाची आहेत. ही जी कर्मेंद्रिय आहेत ना, ह्या कर्मेंद्रियातून चैतन्य शक्ती प्रगट होत असते. ही ज्ञानेंद्रिय आहे ना, या ज्ञानेंद्रियातून ज्ञानशक्ती प्रगट होत असते. आपल्या ठिकाणी मन, चित्त, बुद्धी, अहंकार आहे, ह्याच्यातून सुद्धा परमेश्वरच प्रगट होत असतो. म्हणजे परमेश्वर म्हणजे चैतन्य शक्ती. आपण परमेश्वर वगैरे शब्द वापरतो ना, त्यांनी गोंधळात पडतो. पण चैतन्य शक्ती हा अत्यंत सोपा शब्द आहे की चैतन्य शक्ती म्हणजेच ईश्वर, म्हणजेच परमेश्वर, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपण परमेश्वर म्हटलं रे म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर निरनिराळे देव येतात.
कोणाच्या डोळ्यासमोर शंकर येईल, कोणाच्या डोळ्यासमोर पार्वती, कोणाच्या डोळ्यासमोर गणपती, कोणाच्या डोळ्यासमोर विठ्ठल, कोण ना कोणतरी देव तुमच्या डोळ्यासमोर येईल. पण चैतन्य शक्ती म्हणजे परमेश्वर आहे हे आपल्याला काही ध्यानात येत नाही. आणि म्हणून सर्व उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती असं म्हटलेलं आहे. मग हे जे चैतन्य जे आहे हे चैतन्य म्हणजे वास्तविक परमेश्वर, देव वगैरे वगैरे ज्यांना नाव पडलं, ब्रह्म असं नाव पडलेली आहे. हे मी का सांगतो आहे की आपल्याला निश्चित बोध झाला पाहिजे. भगवद्गीतेमध्ये एक शब्द वापरलेला आहे, तो अतिशय सुंदर वापरला आहे, ईश्वर. ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठती. म्हणजे ईश्वर सर्वांच्या भूतमात्रामध्ये, सर्व भूतमात्रामध्ये म्हटलंय, फक्त माणसामध्ये म्हटलेलं नाही, पक्षामध्ये पशुमध्ये म्हटलेलं नाही. भूतमात्र म्हणजे जे झालेलं आहे, जे निर्माण झालेलं आहे, जे विश्वरूपाने प्रकट झालेलं आहे, त्यामध्ये तो म्हणजे चैतन्य शक्ती व्यापून राहिलेली आहे, भरून राहिलेली आहे. इतकंच नव्हे तर सगळ्यांना व्यापून ती जी उरलेली आहे ना ती सुद्धा अनंत आहे, म्हणून त्याला अनंत नाव दिलेलं आहे. म्हणून ही चैतन्य शक्ती अनंत स्वरूप आहे, अनंत स्वरूप आहे. या चैतन्याच्या ठिकाणी जाणीव आहे, या चैतन्याच्या ठिकाणी शक्ती आहे, या चैतन्याच्या ठिकाणी आनंद आहे, म्हणून त्याला सच्चित आनंद असं म्हणतात. हे सच्चित आनंद म्हणजे चैतन्य शक्ती, म्हणजे ईश्वर आपल्या हृदयामध्ये वास करतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली की आणि देवाला शोधण्यासाठी तुम्ही कुठे जाणार? जो आपल्या जवळ आहे त्याला शोधण्यासाठी तुम्ही इतर ठिकाणी जाताच कशाला, जायची गरजच काय? जर शोधायचं असेल तर इथेच शोधा, दुसरीकडे जाण्याचं कारणच काय? बरं, हे दिसत नाही ना बुवा, ती चैतन्य शक्ती दिसत नाही वामनराव, नाही दिसत ना, मग शरीर तर दिसतं, शरीर तर दिसतं तुम्हाला. मग शरीर म्हणजे त्या चैतन्य शक्तीने स्वतःला प्रगट होण्यासाठी जे व्यवस्था केली ती व्यवस्था म्हणजे शरीर. म्हणून शरीर रूपानेही तोच आहे, म्हणजे विश्वरूपाने तोच, शरीर रूपाने तोच आणि सच्चिदानंद स्वरूपाने तोच, तोच म्हणजे चैतन्य शक्ती. हे लक्षात ठेवा. आता शक्ती म्हटल्यानंतर ती दोन्ही करते, चांगलं करते आणि वाईट करते, इष्ट करते आणि अनिष्ट करते, दोन्ही करते.
आणि म्हणून ही जी चैतन्य शक्ती जी आहे, ही चैतन्य शक्ती तुमच्या ठिकाणी सतत स्फुरत असते, प्रगट होत असते, वाहत असते, हे लक्षात ठेवा. It is flowing. त्याचं वर्णन डॉक्टर मर्फीने फार सुंदर केलंय. God is life and life principle is flowing through you this moment. God loves to express himself through you as harmony, peace, joy and abundance. This is called the will of God or the tendency of life. असं म्हटलेलं आहे की हे चैतन्य शक्ती आपल्यातून वाहत असते. ती डोळ्यातून वाहते, कानातून वाहते, नाकातून वाहते, तोंडात ते मी आता बोलतोय ती वाहते आहे, कळलं की नाही? अशा तऱ्हेने ही चैतन्य शक्ती शरीरातून सतत वाहते आहे, प्रगट होते आहे. आणि म्हणून men may come and men may go but I go on forever असं एका इंग्लिश कवीने म्हटलंय त्या नदीच्या अपेक्षेत. ती नदीचं आत्मचरित्र म्हटलंय की नदी वाहत असते, लोक येतात आणि जातात, येतात आणि जातात, नदी वाहत असते. तशी चैतन्य शक्ती सतत वाहत असते. कितीतरी पशु पक्षी माणसं येतात जातात येतात जातात, ती वाहत असते. हे जर आपण पाहिलं, हे सर्वच आपण नीट लक्षात घेतलं तर आपल्या ध्यानामध्ये येईल की आपण ज्याला परमेश्वर असं म्हणतो त्या परमेश्वर आणि आपण यांचा संबंध काय? तो संबंध म्हणजे असा, तो आणि आपण दोन नाही, एकच आहे. हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे संतांनी पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. देव पाया गेलो तेथे देवची ओनी ठेलो, तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटलो. पै आपुले भेदे विन, आता ज्ञानेश्वरी, पै आपुले भेदे विन जाणीजे जे माझे एकपण, तयाचे नाव शरण मज येणे गा. की तू आणि मी एकच आहे हे जाणणं, हे ओळखणं, हे अनुभवणं म्हणजे शरणागती, म्हणजे भक्ती, म्हणजे प्रीती, म्हणजे प्रेम. आणि हे जे प्रेम जे आहे त्या प्रेमाने तू आणि मी एकच आहोत याची तुला अनुभूती येते. हे एकदा तुमच्या ध्यानामध्ये आलं की मग तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हा जो सिद्धांत आहे त्याचं वर्म आणि मर्म तुमच्या ध्यानात येईल.
तो आणि तू एकच आहेस आणि म्हणून त्याच्यात जे आहे ते तुझ्यात आहे. तो सर्वशक्तिमान आहे म्हणून तू पण सर्वशक्तिमान आहे. तो सर्वज्ञ आहे म्हणून तुझ्या ठिकाणी ज्ञान आहे. त्याच्या ठिकाणी जे आहे ते सर्व तुझ्या ठिकाणी आहे. म्हणून आपल्या ठिकाणी एक म्हण आहे, पिंडी ते ब्रह्मांडी. पण एक गोष्ट म्हणजे आपण हे विसरून गेलेलो आहोत. दोन, आपल्याला जर कोणी सांगितलं तर पटत नाही. तीन, कोणी जर सांगितलं कळलं तर वळत नाही. चौथं, वळलं तर प्रयत्न करत नाही. आणि त्याचा परिणाम असा होतो की हे काही आपल्यासाठी नाही, हे म्हाताऱ्या लोकांसाठी असं समजून आपण ते सोडून देतो. तसं ते नाही आहे. हे पाणी पाणी हे म्हाताऱ्यांसाठी आहे का तरुणांसाठी आहे? अरे सर्वांसाठी आहे. तसं आहे, ज्याला आपण हा जो विषय म्हणतो, मग परमार्थ म्हणा, अध्यात्म म्हणा, काय, हा सुद्धा विषय जो आहे हा म्हाताऱ्या लोकांसाठी जसा आहे, तरुणांसाठी आहे, सर्वांसाठी आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.